नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे, हे बघा, आज आपण बनवणार आहे मस्त कढीपत्त्याचे कुरकुरीत भजी. तर चला तर कढीपत्त्याची भजी कशी बनवायची बघूया. तर इथे कढीपत्ता घेतलाय, याला मी स्वच्छ धुतलाय आणि कपड्याने छान असा पुसून घेतलाय. याच्यामध्ये पाण्याचा थेंब ठेवायचा नाही. आता आपण याची एक एक असा कढीपत्त्याची डाळा काढून घेऊया, डाळा किंवा काडी. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या अशा एक एक ही डाळा काढून घ्यायचा हा असा बघा, किंवा कढीपत्त्याची दांडी. ठीक आहे, हे बघा एवढ्या मी काढून घेतल्यात, मला पाहिजे तेवढ्या, तुम्ही जास्तही घेऊ शकता. आता बघू शकता एक एक दांडी मी अशी अख्खी काढली पूर्ण, असे एक एक पत्ता काढायचा ना, अशी पूर्ण एक डाळ ठेवायची किंवा काठी. हे बघा अशा पद्धतीने एक एक काठी काढून घ्यायची. आता इथे खलबत्ता घेतलाय आणि त्याच्यामध्ये ह्या 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्या पण स्वच्छ धुतल्यात आणि थोडंसं आलं, 1 इंच आलं. आता हे आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. आता बघू शकता मस्त आपला हा ठेचा करून तयार आहे. 1 कप बेसन पीठ, एक छोटी वाटी तांदळाचं पीठ, हळद पावडर, लाल तिखट आणि थोडासा ओवा. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण ओव्याने ना पोट वगैरे मस्त साफ होतं आणि पोटात दुखत नाही भजी वगैरे काय खाल्लं तर. हे बघा, तर मी ओवा टाकलाय. आता चवीनुसार मीठ आणि आपण बनवून घेतलेला ठेचा. आता हे सगळं मिक्स करायचं हाताने छान आणि थोडं थोडं पाणी घालून आणि याने मस्त एकजीव करून घ्या. असं छान एकजीव करून घ्यायचं, छान फेटून घ्यायचं, याच्यात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. बघा असं. आता इथं बघू शकता तुम्ही, इथं मी तेल तापायला ठेवलंय आणि मस्त कडकडीत तापून घेतलंय. खूप असं नाही पण मीडियम तापवलं आणि गॅस आता एकदम हे बघा स्लो केलाय, नाही ते भजी ना पटकन करपू शकतात. ठीक आहे, आता याच्यामध्ये असं कढीपत्ता बुडवून घ्यायचा. हे बघा असा ठेवते, 2-3 काड्या अशा बुडवून घेते याच्यामध्ये. बघा या काड्या मी सगळ्या मिश्रणामध्ये बुडवून घेते. आता असं दांडीला पकडायचंय आणि हे सगळं बेसन आहे ना असं झटकून घ्यायचंय बघा असं.
दोन्ही बाजूनी मस्त ही कढीपत्त्याची भजी आपण मस्त दोन्ही बाजूनी कुरकुरीत तळून घेऊया. आता तळून झाले, आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, मस्त असे कुरकुरीत हे आपले कडीपत्ता भजी बनवून तयार आहे आणि एकदम असे कुरकुरीत झालेत ना, तर कांदा भजी पण याच्या समोर फेल आहे. तर मी तुम्हाला एकदम असे, हे बघा, याचा आवाज तुम्ही ऐकू शकता. हे बघा, एकदम मस्त आणि भन्नाट लागतात खायला. आवाज येतोय ना कसं कुरुम कुरुम मस्त मस्त कुरुम कुरुम कढीपत्त्याची भजी बनवून तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.